शतक महोत्सवी नाट्य संमेलनानिमित्त शिवसेना नेते प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी स्वादिष्ट भोजनाची स्नेहपूर्ण व्यवस्था करून कलावंतासह नाट्यप्रेमींची मनं जिंकली.
सोलापुरात शंभरावे अर्थात शतकी नाट्य संमेलन नुकतंच यशस्वीपणे पार पडलं. बालनाट्यापासून ते व्यावसायिक नाटक ते मराठी बाणापर्यंत भरगच्च कार्यक्रमांचा यात समावेश होता. पालकमंत्री चंद्रकांत पाटील तसंच प्रमुख कार्यवाह विजय साळुंके यांनी अतिशय नियोजनबद्ध पद्धतीनं हा शंभरावा नाट्य संमेलन यशस्वी करून दाखवला. अर्थात या संमेलनासाठी सोलापूरसह तालुका जिल्ह्यातील नाट्यप्रेमींनी हजेरी लावली होती. त्यातच सिने कलावंत, नाट्य कलावंतांनीही यात सहभाग नोंदवला होता. कुठलाही कार्यक्रम असो किंवा समारंभ असो, मंडप आणि जेवण हे दोन विषय महत्त्वाचे असतात आणि यावरच विशेष लक्ष दिलं जातं. तब्बल पंचवीस हजार व्यक्तींना भोजनाची व्यवस्था काय हा मोठा प्रश्न चुटकीसरशी संपवला तो शिवसेनेच्या प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी. दोन्ही दादांच्या विनंतीला तात्काळ होकार देत अन्नदाता होण्याचं विनम्र होकार त्यांनी दिला. प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी आठ दिवस सर्वांच्या भोजनाची अप्रतिम व्यवस्था केली.
देवाने दिलेलं आहे ते माझ्या एकट्यासाठी नाही, ते सगळ्यांच्यासाठी आहे. आणि ज्यांच्याकडे दातृत्व आहे त्यालाच देव देतो की तू हे सगळ्यांना दे. अशा पद्धतीने आमची सावंत घराण्याची पहिल्यापासूनची परंपरा आहे की जीव घालणं हा आमचा एक आवडता विषय आहे. आणि अशा पद्धतीनं मी आत्तापर्यंत माझ्या आयुष्यामध्ये जवळपास पंचवीस सामुदायिक विवाह सोहळे केले. प्रत्येक वर्षी दोन ते तीन लाख लोकांना जेवण देतो. दोनशे ते अडीचशे लोकांची जोडप्यांचं सामुदायिक विवाह करतो. जयवंतराव सावंत प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून आतापर्यंत ते सगळे कार्य केलेलं आहे. आपल्याकडं आहे ते लोकांना देणं, आणि मी माणसातच देव आहे. आणि जे अन्नदानासारखं जगाच्या पाठीवर दुसरं कुठलंही मोठं पुण्य नाही.
मी एक विचारू सर, पैसे सावंतांकडेच आहेत अशातला भाग नाही, पैसे खूप लोकांकडे आहेत, पण एक.